मी इकडनं घोषणा देतोय की जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, तुम्ही म्हणायचंय नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा. अरे जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, अरे मराठ्याचा बालेकिल्ला.
सगळ्यांना विनंती आहे, जिन्यामधले सुद्धा खाली, पाठीमागचे सुद्धा सगळे खाली, आपले सगळेच लोक खाली चला, चला या खाली सगळे. भाऊ तुम्ही थांबा, तुम्ही चला खाली सगळे, चला खाली या खाली सगळे. हा नाही नाही दुसरा आहे का माईक? हा तोपर्यंत तोपर्यंत चालू दे. शाहीर, अरे बाबा तुम्ही इकडे या सगळे, चला सरका माग, माग सरका, माग सरका, सरका माग, सरका माग, हो ताई माग सरका, महिला मंडळ सरका माग सरका, स्वयंसेवक माग सरका. हे ते बंद करा आता, ते तेवढ्या घ्या, चला हाय तेवढ्या घ्या, बाकी बंद करा.
गाडी सरळ राईट बाजूला.
जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचताय, आपण सगळ्यांनी सहकार्य करा, पाठीमागे सरका सगळ्यांनी.
आपण कोणत्या साईडने आणतोय गाडी?
लय लांब आहे हो. शाहीर चालू करा. गाडी त्याच बाजूला.
इथल्या गरजवंतांचा लढा, इथला गरजवंत सामाजिक शैक्षणिक मागास असलेला आमचा समाज प्रस्थापितांना प्रश्न विचारतोय काय? तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय. लोककवी शाहीर वामनदादा कर्डकांनी लिहिलेलं हे गीत बघा आज खऱ्या अर्थानं किती हुबेहूब बसतंय, एकदम फिट बसतंय. काय तुझ्या हाती तू पाल, इथला गरजवंत मराठा विचारतोय, अरे तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय, अरे तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती साय, अरे समाजाचं काय गड्या समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय. तुझ्या हाती तू बाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तू बाल, तुझ्या हाती साय.
खाली उतरा. इथलं
मराठा
मीडिया सोडून कोणी खाली या. उतरा. कशाला बोलायला होतं या खाली.
समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय,
समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय.
तुझ्या हाती आहे गड्या, तुझ्या हाती, तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी.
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 राहायला माडी तुला बसायला गाडी.
राहायला माडी तुला बसायला गाडी. राहायला माडी तुला बसायला गाडी.
लोककवी शाहीर वामन नाका कर्डक या व्यवस्थेला प्रश्न विचारताय, प्रस्थापितांना प्रश्न विचारताय आणि इथला गोरगरीब समाज विचारतोय, अरे तुम्हाला रात्रीतनं सगळं पळून घेऊन नेता येता. हा आमचा तो आमचा, आम्हीच अध्यक्ष, सगळे तुम्हाला जमत. मग इथल्या शोषित, खऱ्या अर्थाने इथल्या सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागात असलेल्या या गरजवंत समाजाला न्याय कोणाकडे मागायचा? तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी.
तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी.
राहायला माडी तुला बस.